नमस्कार मंडळी, तर आज आहे 6 डिसेंबर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आज महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांना या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. मी आज जाणार आहे सासवडमध्ये असणारे भारतरत्न doctor Babasaheb Ambedkar centre of excellence इथे. तर तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे की काय आहे त्या आतमध्ये. तर चला या जाऊया तिथे आणि मग तुम्हाला तिकडे काय आहे ते मी नक्की दाखवते या व्हिडिओमध्ये. चला तर. सासवडमधील हे भारतरत्न doctor Babasaheb Ambedkar centre of excellence हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी मी आता आज आलेली आहे. आता इकडे आतमध्ये चाललेले आहे आणि आजूबाजूचा परिसर बघितला तर खूप स्वच्छ आणि सुंदर नीटनेटका आहे. आता मी त्याच्या आतमध्ये आलेली आहे. समोरच एक हॉल आहे आणि त्या हॉलच्या मध्ये समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांची प्रतिमा आहे. त्याचप्रमाणे हॉलच्या दोन्ही बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवनावरील काही महत्त्वाचे प्रसंग याच्यामध्ये दाखवलेले आहेत. जसं की त्यांचं जन्मस्थळ असणारे महू हे ठिकाण, त्यांनी लंडन येथील केलेलं शिक्षण, तसंच त्यांच्या चैत्यभूमी येथील चैत्यभूमीमधलं ते फोटो हे यामध्ये सगळे दाखवलेलं आहेत. आणि त्याच्या बाजूलाच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक उद्यान आहे आणि त्या उद्यानामध्ये एक बॅटल टँक आहे T-55. तर 1965 साली इंडो-पाक युद्धाच्या वेळी जे युद्धाचे परिणाम झाले त्याचा विचार लक्षात घेता भारत सरकारने असा निर्णय घेतला की आपल्याकडे बॅटल टँक असावे, म्हणून मग त्यांनी दुसऱ्या देशांकडून ते घ्यायचे असा विचार केला आणि सन 1960 ते 77च्या दरम्यान त्यांनी रशिया, पोलंड आणि अनेक अजून काही देशांकडून बॅटल टँक मागवले आणि त्यामधलाच हा एक आहे T-55. आणि हा टँक ऑपरेशन विजय आणि ऑपरेशन पराक्रम या दरम्यान याचा यूज केलेला आहे आणि त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती इथे दिलेली आहे. आणि या युद्धामध्ये किंवा इतर जे युद्ध झाले त्यामध्ये पुरंदरमधील काही जवान होते जे शहीद झाले त्यांचीसुद्धा इथे नावे दिलेली आहेत. आणि जे जे युद्ध झालेले आहेत इंडो-पाक असे त्यांचीसुद्धा सविस्तर माहिती इथे आपल्याला पाहायला मिळते. आणि हे उद्यान अगदी हायवेला लागूनच आहे, त्याच्यामुळे आपण कधीही तिथे व्हिजिट देऊ शकतो. आणि बघा, आजूबाजूचा उद्यानामधला परिसर बघितला तर खूप स्वच्छ आणि सुंदर आहे, नीटनेटकं आहे. आणि रात्रीच्या वेळी टँकजवळ जी लाईटची रोषणाई केलेली आहे ती अगदी मस्तच दिसते, सुंदर वाटतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.